आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इर्शाद भाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील सहा ठिकाणी बोरवेलचा शुभारंभ. अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद भाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील सहा ठिकाणी बोरवेल करण्यात आली. रमाईनगर, साक्री रोड, मौलवीगंज, घडीवाली मस्जिद, जमातखाना, उर्दू हायस्कूल, रामनगर, संगमा अशा विविध ठिकाणी पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून दिली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद भाई जहागीरदार, जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी, कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, रवींद्र आघाव, सरचिटणीस एजाज खाटीक, ओबीसी शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष मजीद अन्सारी, अर्बन सेल शहर अध्यक्ष इम्रान शेख, प्रदेश सचिव सोशल मीडिया समीर खान, आदिवासी सेल शहर अध्यक्ष गणेश धुळेकर, सरचिटणीस नरेंद्र अहिरे, संघटक चेतन पाटील, जयेश पाटील, ज्ञानेश्वर माळी, पहिलवान मामूद पेंटर, एजाज शेख, सोहेल काझी, पेरूभाई शहा, रियाज गांधी, आरिफ खाटीक, रणजित वाघ, वंदनाताई केदार, फरजाना शहा, हिम्मत आखाडे, आतिश आखाडे, आनंद गांगुर्डे, गुड्डू गोसावी, विशाल मोरे, सम्राट बोरसे, पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
माननीय मला ॲड्रेस सांगा. माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इर्शादभाई जागीरदार यांच्याकडनं जे अडीचशे बोरवेल करण्यात येणार होते, त्या बोरवेलपैकी पन्नास डिजिटल बोर्ड अ, बोरवेलचं उद्घाटन माननीय अजितदादा अ, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते धुळे येथे करण्यात आलं होतं. त्या बोर बोरपैकी अ, हा दोन नंबरचा bore, address S R P camp, गट क्रमांक सहा, धुळे, दुसरा जवाहर मेडिकल सोसायटी, या दोन ठिकाणी, अ, तो तिसरा बोरवेल असेल. या दोन ठिकाणी माननीय अजित दादा पवार यांनी जो डिजिटल अ, बो बोरचं उद्घाटन केलं होतं, तर हा तिसरा बोर आज अ, शुभारंभ होत आहे.
आज रामनगर येथे बोरवेलचा शुभारंभ झालेला आहे. गेल्या तीन तारखेला माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते धुळे शहरामध्ये तब्बल पन्नास बोरवेलचं डिजिटल उद्घाटन झालं होतं. माननीय इर्शादभाई जागीरदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटण सरचिटणीस यांच्या स्वखर्चाने धुळे शहरामध्ये विविध ठिकाणी पन्नास बोरवेलचं डिजिटल उद्घाटन झालं होतं. त्याचाच भाग म्हणून रामनगरमध्ये आज शुभारंभ झालेला आहे. आमच्या रामनगर वासी वासीय ज्येष्ठ नागरिक हिम्मत बघा आखाडे अण्णासाहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. या बोरवेलचे जे सूचक आहेत आमचे प्रभागातील संजय नाना ऐरे, अर्बन सेलचे शहर अध्यक्ष इम्रानभाई पठाण, मी स्वतः रणजित वाघ. या बोरवेलच्या निमित्ताने जमलेले सर्व रामनगरवासीय सामाजिक कार्यकर्ते आनंद बापू गांगुर्डे, अतिश भाऊ आखाडे, आमच्या मावशी इंदुताई आखाडे सर्व उपस्थित या बोरवेलसाठी शहर अध्यक्ष आदरणीय कैलासभाऊ चौधरी, शहर महिला अध्यक्ष जयाताई साळुंखे आणि बोरवेल समितीचे अध्यक्ष समीरभाई यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इर्शादभाई जागीरदार यांनी या रामनगर वास परिसरामध्ये जे बोरवेल करून दिला त्याबद्दल देखील मी त्यांचा आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये जवळपास आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही, त्याच्यामुळे ब बोरवेल करून दिल्यानंतर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पुन्हा एकदा मी बाईंचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माननीय इर्शादभाई जहागीरदार यांच्या वतीने आमच्या रामनगर परिसरात आज बोरिंग कामाचं उद्घाटन होत आहे. त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि माननीय अजितदादा पवार आले ते त्यांनी डिजिटल माध्यमातून उद्घाटन केलं होतं. तर आमच्या रामनगर परिसराच्या सगळ्या नागरिकांतर्फे आम्ही इर्शादभाई जहागीरदार यांचे खूप खूप आभार मानतो.
अरे
आज
दो तीन.
आज वल्लीपुरा में जो कि घड़ियाल मस्जिद की एक हमारी जगह है, वहाँ पर घड़ियाल मस्जिद के मुसाफिर खाने का काम शुरू था. उस सिलसिले में वहाँ बोरिंग करना थी, तो तमाम मोहल्ले के जिम्मेदारान और मस्जिद के ट्रस्टियान ने जाकर इरशाद भाई से कहा कि हमको इस जगह बोरिंग करना है. अल्हम्दुलिल्लाह इरशाद भाई ने तमाम लोगों के बातों को लब्बैक कहते हुए तीन तारीख को जब अजीत पवार साहब धुलिया तशरीफ लाए थे, उस वक्त डिजिटल उद्घाटन इस बोरिंग का किया गया. आज अल्हम्दुलिल्लाह उस बोरिंग का काम का आगाज़ हुआ और इख्तिताम हुआ. हम तमाम मोहल्ले की जानिब से और मस्जिद के ट्रस्ट की जानिब से और तमाम यहाँ रहने वाले रहायशी की जानिब से हम इरशाद भाई का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं और उम्मीद करते हैं कि इसी तरह आगे भी वो हमारी सारी बात को लब्बैक कहते हुए हमारे काम को पूरी तरह अंजाम देंगे.
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी धुळे येथे येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये पन्नास बोरवेलचं ऑनलाईन उद्घाटन केलेलं होतं आणि त्या उद्घाटनापैकी आज पाचवा पाचवा सातवा सातवा
हा, सातव्या बोरचं उद्घाटन दिल्लीवाला जी या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव जहागीरदारभाई, शहर अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी आणि पांडे साहेबांच्या या मार्गदर्शनाने हा बोर इथं झालेला आहे. या ठिकाणी कोणता हनुमान मंदिर आपलं? केसरी नंदन हनुमान मंदिराच्या समोरचं या बोरचं उद्घाटन सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने झालेलं आहे असं मी जाहीर करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.